आता कांद्याचाच नास आहे काही.
आई.
आला का कटिंग गिटिंग करून?
हा, चांगली केली का?
हा, चांगली केली.
काय करणार आहे भाजी?
काहीतरी बनवते ना आता आपल्याला खायला.
बर, नाना कुठे गेले?
बाहेर गेलेत ना.
बाहेर गेले का?
हा.
बर, मला जायचं होतं जरा बाहेर.
हा.
एक काम होतं मला, ते लिंबू लागत होतं.
काय आला?
मित्राला लागतं एका.
मित्राला म्हणा लिंबू गिंबू काही नाही आमच्या घरी. कांदा हाय देऊ का?
असं ना एखादं कांदा नाही, कांदा कशाला?
कांदा नका का?
इथं आहे का?
हा तिथे की.
बर बर.
भेटलं का?
हा, भेटलं भेटलं.
कुठं चालला बळी? जेवण पिऊन जाय ना, जेवण जाय ना.
येतो बाहेरून. हा, हे त्याला देतो ना, नको भूक नाही मला सध्या आता.
अरे आता बटाट्याची भाजी बनवते, जेवण जाय ना.
नाही नाही, कर आहे तू, मी येतो.
कुठं चालले रे आता पाणी पावसाचं? कळत आहे तुला काय पाऊस आलाय, आभाळ आलाय, बरा नाही हिंडतोच बाहेर.
येतो ना ना आता.
कशाला जातो बाहेर? ते लिंबू कशाला घेतला हातात?
येतो 5-10 मिनिटात. ते मित्राला लागत आहे.
काढशील नाही तर काही तिकडे दुनियाच्या कुठाने मागही वापस.
नाही नाही, येतो मी. हा, येतो येतो.
भाजी का करा अरे काय दुसरं चांगलं कर चवदार.
बटाट्याची कर लागले ना. चवदार नाही काय नाही, बटाटेच आहेत भाजी, बटाटेच आहेत ना.
बटाटे काय आहे हो हॉटेलवानी खाल्ल्यावानी. हा, वाटाणीची भाजी करा, चवदार राहती.
वाटण्याची भाजी नाही आता, मी बटाटे कापलेत, मी बटाटे करीन संध्याकाळी, वाटण्याची भाजी करीन.
वाटाण्याची बरं आहे, बटाटे काय आहे?
नाही आता बटाटे कापलेत वायला घालायचेत का ते?
बरं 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 बरं.
हा, मग संध्याकाळच्या तुम्हाला वाटण्याची भाजी करीन.
हा बरं बरं, संध्याकाळच्याला करा.
हा, आता बटाट्याचे करते.
आता दुपारच्याला बटाट्याची भाजी करा.
हा, दुपारच्याला करते.
बरं बरं. कशाला आला आता?
येतो आता जरा बाहेर.
हा, ते धागा कशाला चालीला?
ते लागत आहे.
ते शेतात जा जरा, शेतात वावरात जरा ध्यान द्या, जा जा लवकर.
हा, जातो जातो.
आई,
हा,
मी जातो काम बघायला.
कशाला जातो? तो दुखा लागला ना, मग घरी आराम करा. जर पाऊस पाण्याचं उग पाऊस चालू आहे, अजून दुखणं आला तर काय करायचं?
नाही, आता बरं वाटतं जरा.
हा,
घरी बसून बी लय बोर व्हायला. जातो, बघतो काम.
बघ मग तुला जसं मनाला वाटेल तसं बाबा, नाही तर अजून दुखणं आला तर पुन्हा पैसा घाला दवाखान्याला.
नाही नाही, बघतो मी.
जाऊ काय मग मी?
नाही नाही, तू काय कर, जेवण करून जाय आणि गोळ्या बिळ्या तापी फिपीचा आल्या पिल्या तर गोळ्या संग राहू दे.
जेवायची काही अपेक्षा नाही माझी, मी येईन आता थोडंफार.
भूक पीक लागन, कामामध्ये भूक लागती, थोडं जेवून जा, येड्यासारखं करू नको. भूक लागती तिथं कोणाला भाकर मागशील तू टायमावर? काम करता करता भूक लागत असते माणसाला, थोडं जेवून जा आणि मग जाय. तुला कुठं जायचं तर कामाला जायचं, कुठं जायचं.
नाही नाही, मी बघतो, मला भूक लागेल तेव्हा जेवण. मी जातो आता काम बघा.
ऐकत बी नाही बाबा, तू सांगितलेलं मनातच करतो.
चाललो बरं काय.
हा जा, सांभाळून जा.
हो.
काय राव ह्यो पवन कवाच गेलाय. मला म्हणे शर्ट बदलून आलो अशोक, थांब 2 मिनिटं. असं असतं कुठं? हे बोर झालो मी इथं. हमराव त्याला फोनच लावून बघतो. अरे हॅलो, अरे कुठं आहे पवन भाऊ? कुठं?
अरे काय झालं रे, काय गडबड आहे?
अरे काय तुम्ही म्हणले शर्ट बदलून येतो.
अरे गेला लागलो ना, थांब ना बाबा. आता एक तर ते सारे भांडणाचं ठिकाणीच आहे सारं.
अरे काय असं असतं का? अरे कावाचं बसलो मी, बोर झालो नाही इथं.
शर्ट फाडून टाकला तुम्ही. ठीक आहे ठीक आहे, येतो येतो, थांब.
हा ये लवकर.
हा ठीक आहे, आलोच.
हा ठेवू का?
लयच गडबड होती रे मग कधी बी.
अरे काय राव पवन, इतका वेळ असतो का रे?
पाऊस चालू होता बस.
काय
अरे पाऊस पडत होता, त्याच्यामुळे कपडे बदलायला टाइम लागला. घरचे म्हणे कपडे काय आले ते फाटला. मग आता फाटला फाटला तुमच्या भांडणात. अरे तुम्ही ऐकू शकत नाही काय, ऐकायचं यार थोडंफार.
काय राव, मग डोकं खराब होतं, त्याने डोकं लावलं.
काय डोकं खराब पुरा
मग तुला माहिती आहे मी किती सनकी.
कपडा फाडून उपयोग नाही झाला ना रे. आता रिक्षाच्या काचा पुसा लागायला लागले त्या कपड्यांनी मला आता.
हा जाऊ दे, नाही काही तर रिक्षाच्या काचा पुसायला शर्ट आला, पण जाऊ दे ते सोड.
हा बोल.
ते बळीचा तो मित्रपणा होता काय?
अरे बळीचा मग सीन असा झालेला आहे, हे बघ, मी मुंबईला राहतो घाटकोपर वेस्टला.
हा हा
तर इकडे गावाला आलतो कामासाठी, थोडं गावाला कामासाठी आलतो मी.
हा
तर माझा मित्र मला भाऊ म्हणले बोलला, हे रिक्षा घेऊन जाय म्हणे, चालव रिक्षा, पण तर कुंटा बिंटाचं काही भाडं बिडं मारू नको.
हा
पण म्हणलं आपल्याला ते कसं त्या गोष्टीवर विश्वासच नव्हता ना अगोदर, त्या गोष्टीवर विश्वास नव्हता.
हा
तर त्या टायमाला ते बळी माझ्याकडे आलता, जो रोडला होतो आला, मला बोलला म्हणे कुंटा गावाला सोड.
हा
म्हटलं कुंटा गावाला जातच नाहीत आपण. ते म्हणे नाही नाही, पैसे घ्या, डबल घ्या, टिबल घ्या, 1,500 घ्या. पैसे लालची पुढं गेलो मी.
पैशा पुढे तर काही पण होत रे.
गेल्यामुळं रात्री मग आमची गाडी बंद पडली.
हम्म
बंद पडल्याच्यानंतर त्याचा माझा चांगला परिचय झाला. म्हणलं तू कुठं आलास, त्यांनी विचारलं मला. तर म्हणलं मी इकडे राहतो मुंबईला. तर म्हणलं तू कुठं राहतोस? तर ते म्हणे मी सोलरवाडीला राहतोय. तर म्हटलं चालतं हो, चांगली गोष्ट आहे, मग सोलरवाडीला राहतोस तर. मला म्हणे मग आमचा परिचय चांगल्यापैकी झाला.
हम्म
मग तेव्हा तिची माझी ओळख झाली. आणि त्याच्यात तू त्याच्यासोबत भांडणं केले, त्याच्यामुळं ते ओळखलं ना मला.
असं का?
मी त्याला तेव्हाच ओळखलं ना.
हा का?
मग तसं नव्हतं करायला पाहिजे तो.
अरे मला काय माहित रे, माझ्या मागे गडबड होती, ते आला भाऊ चला चला चला. तुला माहित आहे राव मी किती सनकी इथं.
अरे सण की सोड, पण तुम्ही तसं नव्हतं करायला पाहिजे. नवा ड्रेस 500-600 ड्रेस फाडला म्हटलं तुम्ही.
अरे जाऊ दे राव मित्रा, आमच्या भांडणात तुपला शर्ट फाटला, रागवला काय?
रागायचं नाही रे तसं, पण काय याला जाऊ दे आता, जे झालं ते.
काही घरचे आई वडील काही बोलले काय?
काय नाही बोलले बाबा, पण जाऊ दे आता बस एवढं.
जाऊ दे काय होऊ दे, त्या बळीला नाही का असं कुत्र्यासारखं मारतो, लय मारतो. मग त्या कुणी काय येऊ दे, बेतो काय मी?
कुत्रे
अरे बेता असतो तर भांडणच केले नसते.
जड जाईन तुला,
काय जड जाईन? अरे जाय पाहून घेईन मी, ले पाहिले असे नाना सारखे.
जड जाईन, लय जड जाईन रे, जड जाईन तुला, जड. बघ करशीलच का भांडणं त्या संग त्याला?
अरे काय नाही रे, हा करीन, पण त्याला तर कुत्रेवाणी मारीन.
बघा तू, तुला जे करा ते मोह तर मन नाही करू नको, कशाला करतो लफडा उगाच खाली बिली.
नाही नाही, त्यांनी मला धक्के बुक्के दिले, शिल्लक बोललेला आहे तो, त्याला मारीन म्हणजे मारीन पाहून.
बरं तू मार नाही तर नको मारू. हे बघ भाई, मी आता एक फक्त इथं 15 दिवस आहे आणि मी जाणार आहे.
हा
मी म्हटलं मला रिटर्न जावं लागेल, कारण तिकडे बी आपले डान्स क्लास चालू मुंबईला बी जावं लागेल.
बर बर.
मी आता काय आणि 15 दिवस आहे, मी जावं लागेल. पण त्याला जाताना मी एकदा तरी बोलून जाणार आहे बळीला की यार बळी लफडा बिफडा करू नका, कशा लोक लफडा करतात.
नाही ते नाही का, ते माझ्या डोक्याच्या बाहेरच गेलेला आहे.
नाही नाही मारामारी करू नकोस.
त्यांनी धक्का नव्हता द्यायला पाहिजे, त्याला मारीन म्हणजे मारीन, काही होऊ दे कुणी येऊ दे मारीन.
नाही नाही
चालला काय मग मुंबईला?
जावं लागेल, डान्स क्लास चालू आहे तिकडे मग आपला, तुला तर माहिती आहे डान्सर आहे, जावंच लागेल मला.
बरोबर आहे, चल फोन आलाय.
कोणाचा दमरे बसू ना,
अरे नाही घरचा फोन आलाय, ले शिव्या घालते, चल.
कळाला काय घरी काय मॅटर?
का माहीत राव.
उचल
हॅलो, हा आलो आलो, इकडे बाहेर बसलेलो मित्रासंग, आलो 10 मिनिटात आलो. हा ठेवू का? आलो आलो, चल पवन.
थांबणार रे, बस ना.
नाही घरचा फोन आला आता, चल जाणं पडन.
कधी तर मागे गडबडत कोण असते,
नाही गडबड असती राव, घरचे लय काम लावतेत काही पण, चल.
भांडणाचं घरी तर नाही कळलं ना काही?
नाही नाही
नाही तर बाबा बस सर धिंगाणाच होईन रे बाबा.
नाही नाही
काही होतोय,
जाऊ दे आता काय रे,
भांडणं करायची गरजच नव्हती तुला.
जाऊ दे, होत राहतंय ते रागाच्या भरा.
पोराला कवर सांगितलं ते सांगून बी ऐकलं नाही बाबा, मला जे व्हायचं ते उशीरच करतोय पोरग, ऐकत नाही जरशी माणसाचं. अजून नाही आले. अरे काय कमाल झाली गड्या, तुला किती बारा सांगितलं रे, तो त्या 4-5 दिवसांनी जायचंय जायचंय, जरा रोज फोन येतो तुला.
अरे अरे हा, पण ते लिंबून ते आणायला टाइम लागला ना बाबा. पाहिले हे बघ, हे दोन आणलं ना, दोन लिंबू.
काय काय बरं बरं बरं, हेच लागत होतं.
मग चल आता चल.
चल मग. काय तुला कटिंग करायला आजच टाइम भेटला होता का रे आमुष्याचा?
अरे लय वाढले होते केस, काय सांगू आता तुला विज्ञान.
अरे काय आज आमुष्याची कटिंग करीत असते का मग?
अरे कुठं ध्यान ते,
हा काय तुला लक्ष तर काय असते.
मग तो आम्हाला फोन केला बरं.
अरे अरे थोडा अंधार पडू देऊ तर इथं बसून आपण.
बरं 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 बस बस.
हा, थोडा अंधार पडला का जाऊ मग आपण.
बरं बरं, कसं तर मग आधार तर लागेल ना आपल्याला.
हा मग काय.
आज आहे ना आमुष्या आहे, आमुष्याची कटिंग करीत नसते माहिती का, लक्षात ठेवा इथून पुढे.
अरे कोणाला ध्यानात आहे रे
हां बरं, आता भीती किती वाटत नाही तुला?
बाबा, आता अंधार पडायच राहिला, भेव तू वाटायला लागले थोडं थोडं.
आमुष्या आहे बरं का आज, ओरिजिनल आमुष्या आहे ते बी मोठी आमुष्या आहे.
हो ना, आता बघू आपण. ते शंकरमुळं मला ते एवढं झालं त्यासोबत मला लय भेव वाटायला लागले.
काय नाही होत.
जाऊ आपण पाहू.
हां करून घेऊ करून घेऊ.
चल चला, आता किती वाजलेत पाय बाप, 7 तर वाजायला लागले. चला आता अंधारच पडन 5 मिनिटात.
हा मग आता काय, 10-15 मिनिटात आंध्र पडणारच आहे.
चल ना मग, चलता चलता बघू ना.
हा, चल चल चल, काय अडचण नाही.
बोल बोल. हा कुंटा गाव लयच भयानक आहे ना बाबा. चला आता बघू बरं काय होतंय पाऊस आता.
बळी तरी यायच्या मार्गावर आहे.
हा हाव का?
हो, लिंबू पडलंय खाली.
आता पडलंय पण आपल्याला काही काही जाणवणार ना.
हां नाही नाही नाही, तू सावध राहा, घाबरू नको फक्त. हां हां,
हा अरे काय
तरी आलं येऊन गेलं,
आईला भीती तर थोडी थोडी वाटायला लागली, पण कोणी काय वाटाना ना काही नाही.
घाबरू नको घाबरू नको घाबरू नको, काय होत नाही काय होत नाही, बराबर आपण तोडगा केला आता, काय टेन्शन घेऊ नको.
हा हम्म.
पण मला तर जाणवलं की कोणतरी आलंय आपल्यापाशी म्हणून.
अय विज्ञान, अरे मला जाणवलंय.
काय? हां अरे अरे थांब थांब, घाबरू नको बाई, पळू नको, थांब, अरे थांब ना.
पण.